राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आणि राज्य मंत्रिमंडळात आमदार अमित गोरखे यांचा समावेश करण्यात यावा अशी मागणी नांदेडच्या सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. सकल मातंग समाजाचे समन्वयक संजय गोटमुखे यांच्या वतीने ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते ईश्वरांना जाधव, गणपत रेड्डी, विजय गायकवाड, राजेश बनसोडे, दयानंद बसवंते, शिवाजी नुरुंदे उपस्थित होते.
आज अण्णाभाऊ साठे पुतळा नांदेड येथे सकल मातंग समाजाच्या वतीनं आमचे नेते, मातंग समाजाचे युवा नेते आमदार अमित भाऊ गोरखे यांना मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी सकल मातंग समाजातून मागणी करण्यात आलेली आहे. निश्चितच भाजप सरकारला आमची विनंती राहणार आहे की अमित गोरखे यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन मातंग समाजाला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
ओके, येस, बोला.
राज्यामध्ये महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळाले आहे. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना आमची विनंती आहे की देशाचे आणि राज्यामध्ये मातंग समाजाला सर्वात मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं काम राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केलेले आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करण्याची मागणी सकल मातंग समाजाच्या वतीनं आम्ही इथं करत आहोत.
सर.
आमदार अमित भाऊ गोरखे यांनी बहुजन संवाद यात्रेच्या माध्यमातून महाविकास आघाडीने फार मोठ्या प्रमाणात फेक निगेटिव्ह या राज्यामध्ये भारतीय संविधानाबद्दल निर्माण केलं होतं. पण अमित गोरखे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पदयात्रा काढण्यात आली आणि त्या पदयात्रेचे परिणाम या राज्याच्या निवडणुकीमध्ये दलित समाजामध्ये जे फेक निगेटिव्ह तयार करण्यात आलं होतं ते फेक निगेटिव्ह मोडण्याचं काम आमदार अमित गोरखे यांनी केलेलं आहे. त्यामुळे आमची पुन्हा एकदा सरकारला मागणी राहणार आहे की अमित भाऊ यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन मातंग समाजाला मोठ्या प्रमाणात न्याय द्यावा ही विनंती आहे.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा! लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा! पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! महात्मा ज्योतिबा फुलेंचा! लहुजी साळवेंचा!